नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. maharashtra मध्ये मणिपूर सारखी परिस्थिती आली तर आश्चर्य वाटून घ्यायला नको, असं वक्तव्य sharadpawar यांनी दोन वर्षापूर्वी केलं होतं. आता प्राध्यापक मनोहर धोंडे नावाचं एक समाजकारणी आहेत, राजकारणी आहेत. रिसनगाव, लोहा तालुका, नांदेड जिल्हा, marathwada विभाग, इथं त्यांची एक निवासी शाळा आहे. एकवीस मराठा पालकांनी ठरवलंय की या शाळेतून आपल्या मुलांची नावे आता काढायची, तसं त्यांनी रीतसरपणे अर्ज दाखल केलेला आहे. आणि आपला विषय जो आहे तो असा आहे की हे जे वातावरण मराठा विरुद्ध ओबीसी आणि मग जी संघर्षाची जी परिस्थिती, म्हणजे बीडची जाळपोळ असो आणि mumbai वर धडकलेलं ते आंदोलन असो, ते भगवं वादळ असो, त्याच्यानंतर ओबीसी नेत्यांनी जी काही आपली राजकारणाची खाज मिटून घेण्याच्या दृष्टीने आम्ही सरकारशी लढणार आहोत असं दाखवून ज्या प्रकारे राजकारण सुरू केलेलं आहे, फक्त ओबीसी नेते असं मला म्हणायचं नाही, त्याच्यामध्ये मराठा नेते हे देखील आलेले आहेत. म्हणजे राजकारण्याला कोणती जात नसते, तो फक्त राजकारणी असतो. मग त्याला जसं सुरुवातीला उल्लेख केला की sharadpawar आंनी काय म्हटलं होतं, त्यांच्यासह सर्व राजकारणी या चिघळणाऱ्या परिस्थितीला जबाबदार आहेत आणि त्याविषयी अतिशय थोडक्यामध्ये आपण चर्चा करू. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण चर्चा करत असतो. आता जसं त्या रिसनगावला एकवीस मराठा पालकांनी ठरवलं की या आपल्या पाल्यांना या मनोहर धोंडेंच्या निवासी शाळेमध्ये आता शिकवायचं नाही, तसं तिथल्या ओबीसी पालकांनी आता म्हटलेलं आहे की मराठा समाजाचे जे संस्था चालक आहेत त्यांच्या शाळांमध्ये आम्ही मुलं ठेवणार नाही. ही एक ठिणगी आहे, हा एक इशारा आहे राजकारण्यांना की काय चाललेलं आहे ते बघा. आता हे मनोहर धोंडे जे आहेत ते छत्रपती संभाजीनगरच्या देवगिरी महाविद्यालयामध्ये प्राध्यापक होते. त्यांनी शिवसेनेमध्ये राजक राजकीयदृष्ट्या प्रवेश केला होता, अखंडित शिवसेनेमध्ये.
त्याच्यानंतर त्यांची ती शिवा संघटना वीर शैव लिंगायत समाजाला न्याय मिळवून देण्याच्या दृष्टीने, आणि त्यांनी अतिशय मोठे आंदोलन केलेले आहेत, त्या समाजाची बाजू मांडण्यासाठी खूप चांगल्या प्रकारचं कार्य केलेलं आहे. त्या कार्याबद्दल कुणाला आक्षेप नाही. आता काय झालेलं आहे, मग हा सामाजिक नेता पुढे राजकीय नेता होऊ पाहतोय. मग त्यांनी या शिवा संघटनेचं रूपांतर सेवा जनशक्ती पार्टी असं त्यांनी रीतसरपणे केलं. आणि मग महायुती असो मविवा असो यांच्याबरोबर आळीपाळीने काय केलं, युती आघाडी करण्याचा प्रयत्न केला. आता आज त्यांनी काय केलेलं आहे, ओबीसी नेते आणि महाराष्ट्राचे एक वजनदार मंत्री छगन भुजबळ यांची भेट घेतली. मूळ त्यांच्यावर जो रोष मराठा समाजातल्या त्या पालकांनी व्यक्त केला, त्यांचं म्हणणं काय, आम्हाला त्या शाळेबद्दल, शिक्षणाबद्दल, शिक्षकांबद्दल असं काही म्हणायचं नाही, परंतु जे प्राचार्य जे आहेत, ते संस्था चालक जे आहेत मनोहर धोंडे यांनी जी याचिका दाखल केलेली आहे हैदराबाद गॅझेट संबंधी विरोधात mumbai उच्च न्यायालयामध्ये, त्याचा निषेध आहे. त्या एका व्यक्तीच्या रागापोटी आम्ही हे पाऊल उचलतोय असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता ह्या व्यक्तीचा राग यावा तो का, कारण हे सगळं राजकारणाचं जे काही कडू पसरवलं जात आहे, पसरलं जात आहे दोन्ही बाजूकडून. हे मनोहर धोंडे तीन वेळेला त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली लोहा, तिथे तिन्ही वेळेला त्यांचा पराभव झाला. आता दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी shivsena भाजपला पाठिंबा दिला होता. मग त्यांना ज्याप्रमाणे आश्वासन देण्यात आलं होतं ते काय आश्वासन पाळलं नाही आणि राजकारणामध्ये दिलेला शब्द पाळायचा असतो असं अजिबात काही नसतं, हे मनोहर धोंडे यांना समजत नाही का, ते झालं. मग दोन हजार चोवीस मध्ये काय केलं त्यांनी, त्यांनी मविवा म्हणजे shivsena राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याबरोबर बोलणी केली आणि मग पाठिंबा देऊन टाकला. तिथेही काय झालं, मग पाच जणांना तिकीट देऊ, एक विधान परिषद देऊ, एक अमुक देऊ, त्यांचा टमरेल वाजलं तर यांना कुठून देणार, ते तसं झालं. आता मनोहर धोंडे यांच्यातला लगेच ओबी तो नेता लिंगायत समाजाचा असो ओबीसी म्हणा, तो नेता जागृत झाला. तो का झाला, कारण त्यांच्यामध्ये एक राजकीय नेता लढलेला. आता महायुतीचं सरकार आहे, छगन भुजबळ यांनी शड्डू ठोकलेला आहे आणि हीच ती वेळ आहे. मग त्यांनी काय केलं, बघा मी याचिका दाखल केली, पुन्हा त्यांना जाऊन शाल वगैरे ते झालं ते कार्यक्रम आणि ते केला. राग लोकांचा, त्या पालकांचा या गोष्टीवर आहे.
अशा प्रकारचं राजकारणावर त्यांचा म्हणजे अतिशय राग आहे. मग महाराष्ट्रामध्ये अनेक मोठमोठ्या शिक्षण संस्था आहेत, त्याच्यामध्ये शरद पवार यांचं ज्या संस्थेवर नियंत्रण आहे रयत शिक्षण संस्था, स्वावलंबन हेच आमचं ब्रीद ज्या कर्मवीर भाऊराव पाटलांनी सांगितलं. शेतकऱ्यांची मुलं, बहुजन समाजातली मुलं, ती स्थापना, ती अशी मोठी परंपरा आणि सगळ्याच विचारसरणीच्या लोकांच्या आपापल्या शाळा आहेत. पालक ज्या वेळेला आपल्या पाल्याला त्या शाळेमध्ये टाकतो तो इथं काय प्रकारचं शिक्षण दिलं जात आहे, कशा गुणवत्ता कशी वगैरे या सगळ्या गोष्टीचा विचार करतो. जायला यायला किती अंतर आहे या सगळ्या गोष्टींचा विचार करतो. तो जातीमध्ये घुसत नाही. वर्गामध्ये आपल्या मुलाच्या शेजारी कोणता समाजाचा, कोणत्या वर्गाचा, कोणत्या जातीचा, कोणत्या धर्माचा मुलगा बसणार आहे हे तर पालक विचार विचार करत नाही. त्यांनी करू नये, अजिबात करू नये त्याने. आणि मग शिक्षण शेवटी जे आहे प्रार्थना, सारे भारतीय माझे बांधव आहेत, मग त्याच्यामध्ये हे जे मुलांना जे संस्कार जो केला जातो तो संस्कार देखील अडचणीत यावा अशा पद्धतीने ज्या वेळेला राजकारण केलं जातं त्यावेळेला अतिशय वेदना झाल्या पाहिजेत. त्या कुणाला झाल्या पाहिजेत? ज्यांना झाल्या पाहिजेत ते त्यांनी तर पूर्ण सोडून दिलेली आता. म्हणजे आता विरोधी पक्षातल्या नेत्यांनी म्हणायचं मंत्र्यांचे खून पडतील, अमुक होईल, तमुक होईल, सल्ला द्यायचा पुन्हा वेगवेगळ्या पद्धतीने, पुन्हा त्याला मग सत्ताधारी पक्षांनी त्याला पुन्हा उत्तर द्यायचं की तुमच्या बुडाखाली काय जळतंय ते बघा, तिथं जाऊन अमुक अमुक गोष्ट करा. काय भाषा, काय आदर्श, गप्पा, मोठमोठ्या नेत्यांच्या गप्पा. एकांनी सांगितलं आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीचे आहोत, आम्ही अमक्याचे आहोत, आम्ही हिंदुत्ववादी आहोत, एकशे चाळीस कोटी लोकसंख्येचे, आमचा डीएनए एकच आहे, मुस्लिम पण एक आहे, अमुक एक आहे, हे असं सगळं बोलायचं. कार्याचे उद्योग वेगळेच. आपण सकाळी जो याच्या आधी जो व्हिडिओ केलेला आहे तो अवश्य ऐका. त्याच्यामध्ये ही सगळी आपण खतखत जी आहे ती सर्वसामान्यांच्या मनामध्ये असलेली ती व्यक्त केलेली आहे. आता पंतप्रधान narendramodi यांना दोन वर्षांनंतर वेळ मिळाला, कुठं? मणिपूरला जायला.
अतिशय भाग्याची गोष्ट, सद्भाग्य त्या मणिपूरच्या जनतेचं. तिथं जे मैतई आणि कुकी या ज्या प्रमुख असा जो संघर्ष झाला, ते मणिपूर पेटलं. अनेक अशा माणुसकीला काळीमा फासणाऱ्या गोष्टी झाल्या, स्त्रियांच्या त्या नग्न धिंडी काढल्या गेल्या, बलात्कार झाले, मारामाऱ्या, खून प्रचंड झाला. मग पंतप्रधान का जात नाही असं संसदेपासून सगळीकडे ते आरडाओरडा झाला. पंतप्रधान काही बदले नाही, आज गेले ते, ते बोलले तिथं जाऊन, आज बोलले ते. मग त्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये हे जे काही सध्या रस्त्यावरची लढाई, शिक्षण क्षेत्रामध्ये तू तू मय मय, सरकारी अधिकाऱ्यांमध्ये तू तू मय मय, तू ओबीसी का, तो हा आहे का, ते दुकान कोणतं आहे, दुकान बाजारामध्ये देखील तेच, अरे तो मराठा आहे, अरे तो ओबीसी आहे, मग कशाला जायचं, हे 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 जे सगळं चाललेलं आहे त्याचा हा परिणाम. आणि मग शरद पवारांनी ते बोलून दाखवलं तेव्हा जुलै दोन हजार चोवीस मध्ये बोलले ते की असं ते होतंय महाराष्ट्रामध्ये. बरं, ते बीड जिल्ह्यामध्ये आले, त्यांनी अनेकांच्या भेटीगाठी घेतल्या. मग ते जरांगे यांचं समर्थन करताना लोकसभा निवडणुकीमध्ये असं एक वाक्य फेकलं त्यांनी. काय वाक्य फेकलं होतं की जरांगे यांचं समर्थन करायला काय हरकत नाही, कारण ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या अठरा पगड जातीचा जो विचार आहे तोच ते पुढे नेत आहे, ते ओबीसींना, मुस्लिमांना, धनगरांना नावं ठेवत नाही असं त्यांनी म्हटलं. मग आता शरद पवारांच्या आंदोलनाला फूस आहे, अमक्याला फूस आहे, तमक्याला फूस आहे. शरद पवारांनी आपलं राजकारण बाजूला ठेवावं, त्यांनी बोलावं. पंतप्रधान narendramodi त्यांचे मित्र आहेत, लोकमान्य टिळक पुरस्कार घ्यायला असो, तुमचं काय ते अखिल भारतीय मराठी संमेलन असो, किंवा मोठा ए आयने निर्माण केलं ते डाळिंब असो, आंबा असो, ते भेट द्यायला भेटतातच. आणि पुन्हा मैत्रीचा एक धागा विणणारे उद्योजक गौतम अदानी तर आहेतच आपल्या मदतीला. आणि मग बसा एकत्र, या एकत्र. गावागावामध्ये ज्या शांतता समितीच्या आहेत त्या समित्या नेमलेल्या, त्या फक्त कागदावर कशाला पाहिजे, ते या ना. पण आम्हाला काय करायचं आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता आमच्या डोळ्यासमोर आहेत. आता आम्ही जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांचं आरक्षण घोषित केलेलं आहे. आम्हाला मोठे mumbai महापालिका, नाशिक महापालिका, पुणे महापालिका प्रभाग आमच्या मताप्रमाणे पाडलेले आहेत. आम्हाला जिंकायचं आहे, आम्हाला तेवढंच पाहिजे.
आम्हाला काय घेणं देणं आहे? मराठ्यांनी ओबीसींचं हे करावं, ओबीसींनी यांच्या विरुद्ध करा, आणि मग आम्ही ओरड करावी, हे वर्चस्वादी मराठे. मग आता ते आरक्षण, राजकीय आरक्षण त्यांना पाहिजे, कुणबी प्रमाणपत्र घेणार, छोट्या मोठ्या जातींच्या विरोधात ते येणार, सगळ्या निवडणुका देणार. हे वेगवेगळं वेगवेगळं अनेक असंख्य गोष्टी चालू आहेत आणि त्या अतिशय वेदना देणार आहेत. आणि मग आपण ज्या वेळेला ना स्व सिव्हिल सायन्स म्हणजे नागरिक शास्त्र शिकतो, अमुक देतो, mpsc देतो, upsc देतो, चांगल्या अधिकाऱ्यांना कसे दमबाजी केली जाते हे दिसतंय. ते करत असताना आपण काय संविधान पाळायचं, लोकसेवा म्हणून आपण काय करायचं शास-, शासकीय अधिकारी म्हणून त्या भूमिकेमध्ये गेल्यानंतर हे यांना सांभाळायचं अशांना. अशा प्रश्नापासून शाळा महाविद्यालय शिक्षक शिक्षिका यांच्यामध्ये जे काही कटुता विनाकारण जी निर्माण होतीये ती फक्त आणि फक्त राजकारणामुळे होतीये हे लक्षात घ्या. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.